नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हे तुम्ही हेडलाईन जी बघताय की अजित पवारांनी शेतकऱ्यांना म्हणले की शेतकऱ्यांनी अजित 1 रुपया pikvimayadi लोकांनी शेतकऱ्यांनी चुना लावला आहे. मग शेतकऱ्यांना सरकारला चुना लावला आहे अशा प्रकारची भाषा अजितपवार हे वापरत आहेत. ह्याचं कारण काय, नेमकं अजित पवारांना म्हणायचं काय आणि नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना अजितपवार म्हणतात की त्यांनी चुना लावला? मित्रांनो, ही संकल्पना जी 1 रुपयात pikvima ही राज्य सरकारनं आणली होती, त्याच्यामध्ये कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब होते. त्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेतला होता की शेतकऱ्यांना 1 रुपयात pikvima मिळाला पाहिजे. त्यांच्या काळामध्ये 1 रुपयात pikvima ही संकल्पना चालू झाली आणि त्यांच्याच काळामध्ये भ्रष्टाचार ही संकल्पना सगळ्या बीडमध्ये असेल, परळी असेल, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप सुरेश धस यांनी केले होते. मग त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी घडत आल्या त्याच्यावर आज pikvimayadi बऱ्याच शेतकऱ्यांना आज pikvima मिळत नाही आहे आणि ज्या शेतकऱ्याचं खरंच नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्याला तुटपुंजा pikvima मिळत आहे. त्याच्यामुळे पीक विम्याचं झालेलं कमी वाटप आणि pikvima ज्या खऱ्या शेतकऱ्याला म्हणजेच की त्याचं खरं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, त्या शेतकऱ्याला मिळताना दिसत नाही आहे. अशा प्रकारची भावना आज अजितपवार यांनी बोलून दाखवली आहे. कारण जो शेतकरी, जो कष्टकरी, ज्याचं खरंच नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्याला 2 रुपये फायदा व्हायला पाहिजे, त्या शेतकऱ्याला कुठंही 1 रुपयाचा फायदा होताना दिसत नाही. मग अजितपवार यांचं म्हणणं असं आलं की ज्या शेतकऱ्यांना खरं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्याला त्याचा योग्य मोबदला 1 रुपया pikvima दिल्यामुळे देता आलेला नाही. कारण ज्याचं नुकसान नाही, ज्याचा सोयाबीनचा उतारा नाही, ज्याचा पूर्णपणे ऊस आहे, त्या शेतकऱ्याने देखील पूर्णपणे ह्याच्यामध्ये लाभ घेतलेला आहे. मग शेतकऱ्याने लाभ घेतला आहे, सरकारला बी गंडवलं आहे, अशा प्रकारचं का वक्तव्य केलं आहे? त्याचं दुसरं कारण, ज्यावेळेस 1 रुपयात पीक विम्याचा प्रीमियम भरला जातो त्यावेळेस पूर्ण प्रीमियम सरकारनं भरला आहे मित्रांनो. मग सरकारच्या तोंडघशी हे पडलेलं आहे. ज्यावेळेस शेतकरी हा प्रीमियम भरेन, शेतकरी त्या जाणीवपूर्वक त्या गोष्टी करेन, कारण ज्याच्याकडे पूर्ण क्षेत्र आहे तो काय हा pikvima भरणार नाही. ज्याच्याकडे 10,000 रुपये प्रीमियम भरायचा आहे आणि क्षेत्र जर ऊसाचं असेल तर तो हा प्रीमियम भरणार नाही. त्याच्यामुळे जे काही आज चाललेलं आहे, जे काही दूषित वातावरण ह्या pikvimayadi झालेलं आहे, त्या प्रकारची माहिती काल अजितपवार यांनी दिली. अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. अधिकारी लवकरात लवकर ती चर्चा पुढे घेऊन त्याच्यावर निर्णय करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जूनपासून हे अजितपवार यांनी संकेत दिलेले आहेत की 1 रुपयात pikvima योजना बंद होणार आहे आणि त्याच्यामुळे कुणीही आता गाफील राहू नये की 1 रुपयामध्ये आम्हाला pikvima मिळणार आहे 2000 3000. त्याच्यामध्ये अजितपवार यांचं म्हणणं असं बी आलेलं आहे की 3000 4000 5000 रुपये ही तोकडी मदत शेतकऱ्याला परवडणेबल नाही आहे. म्हणजे त्या शेतकऱ्याला कुठंतरी त्याचं घर भागेल अशा प्रकारची मदत राज्य सरकारकडून होताना दिसत नाही. कारण त्याचं मित्रांनो ज्याचं खरंच नुकसान झालं आहे त्याच्यापर्यंत ही मदत मिळत नाही, त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळत नाही. मग आता सरकारनं काय ठरवलं आहे की सरकारनं असं ठरवलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक या योजनेमध्ये समाविष्ट करून आपला नंबर पोर्टलवर हे केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांना पण आपण आता इथून पुढे anuddan देणार आहोत, अशा प्रकारची माहिती काल अजितपवार यांनी दिलेली आहे. आणि त्यांनी बोलता बोलता शेतकऱ्यांनी चुना लावला ते जे वक्तव्य केलं होतं त्याच्यामध्ये ऊसाचे शेतकरी असतील, हळदीचे शेतकरी असतील, बाकी इतरत्र पिकाचे शेतकरी असतील, त्यांनी बऱ्याच प्रमाणात ज्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना विमा त्या ट्रिगरमधून मिळतो त्या ट्रिगरमध्ये 1 रुपयात pikvima भरून भ्रष्टाचार केलेला आहे. आणि भ्रष्टाचार करून ज्या शेतकऱ्याला खरा pikvima पाहिजे, ज्या शेतकऱ्याचं खरं नुकसान झालं त्या शेतकऱ्याला कमी मदत त्याच्यामधून मिळताना दिसत आहे. मग अशा प्रकारची माहिती काल अजितपवार यांनी दिली आणि लवकरात लवकर त्या पूर्ण योजनेचे बदल आणि संकेत अजितपवार यांनी दिलेले आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन माहिती अशीच घेऊन येत आहोत आणि आपलं चॅनल.